जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 156. आळंदीकर नरसिंह सरस्वती. आळंदीस नरसिंह सरस्वती म्हणून साधू प्रख्यात होते. ते काही योग अभ्यासाचा अभ्यास करण्याकरिता वायुधारणा वगैरे करीत असत, परंतु समाधी लागेना. यासाठी कोणी गुरु मिळावा म्हणून पुष्कळ फिरले, पण त्यांना सांगणारा कोणीच भेटला नाही. पुढे श्री समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटास आले. त्यावेळेस श्री समर्थांची स्वारी राजवाड्यानजीक भांडारखाना आहे त्यात होती. आळंदीकर स्वामी येऊन दर्शन घेतात तो महाराजांनी योगशास्त्रातील अज्ञात चक्र कसे भेदावे अशा अर्थाचा श्लोक म्हणून त्यांचकडे कृपादृष्टीने पाहिले. तोच त्यास समाधी लागली. ती 4 घटकापर्यंत देह विस्मृती होती. नंतर देहावर आले आणि महाराजांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, महाराज, पुष्कळ फिरलो, परंतु ज्या तत्वाचा शोध मुळीच लागेना त्या तत्वाचे ज्ञान एका क्षणात सहज कृपादृष्टीने आपण करून दिले.
धन्य आहे आपल्या गुरुत्वाची. केलेल्या श्रमाचे व जन्माचे आज सार्थक झाले. मी कृतार्थ झालो. अशी प्रार्थना करून काही दिवस राहून स्वामी आळंदीस आले. त्यांच्या योगा अभ्यासाची सिद्धी झाल्या कारणाने मुंबई, पुणे वगैरेकडील मंडळी दर्शनास फार येऊ लागली. कीर्तीही दिवसेंदिवस जास्त होऊ लागली. त्यांनी सकृत्येही मोठमोठी लोकांकडून करवली. इंद्रायणीचा घाट, ज्ञानोबाचा रथ व धर्मशाळा वगैरे कृत्ये केली. नंतर पुन्हा एक वेळ अक्कलकोटास स्वामी आले. श्रींचे दर्शन घेताच श्री स्वामी महाराज म्हणाले, क्यों रंडी अभी छोडी नहीं? हे ऐकताच नृसिंह स्वामी हात जोडून म्हणाले, महाराज, रंडी छोड़ने के वास्ते यही इलाज है, आपकी कृपा होना. हे ऐकून श्री समर्थ हसले. जवळ सेवेकरी मंडळी होती, त्यांस आज्ञा झाली की हे थोर महापुरुष आहेत, यांना बसण्यास आसन द्या. श्री स्वामी समर्थांचे पुन्हा पुन्हा दर्शन घेऊन नृसिंह सरस्वती खाली बसले आणि काही दिवसांनी स्वामी महाराजांची आज्ञा घेऊन ते आळंदीस परतले आणि सिद्धी सोडून दिली. कालांतराने त्यांना मोक्षप्राप्ती झाली. कथा 157. संबंधी उपद्रवाचा ब्राह्मण. एक संबंधी उपद्रवाचा ब्राह्मण व त्याची स्त्री उभयता अक्कलकोटास आली. ब्राह्मण नेहमी वेडेचार करी. त्याच्या बायकोने माधुकरी मागून आणावी, त्याला खाऊ घालावी व हातातून त्याला जिकडे तिकडे फिरवीत असावे. ब्राह्मणाने लोकांच्या अंगावर थुंकावे, शिव्या द्याव्यात वगैरे उपद्रव करीत असावे. बाईने लोकांची प्रार्थना करून त्यांचे सांत्वन करावे. अशी ती सती होती. सायंकाळी बाई वेड्यास हातात धरून श्रींच्या दर्शनास आणीत असे. परंतु समर्थांचे दिव्य दर्शन घेण्यास त्याला मोठे संकट पडे. आरतीच्या वेळी तर तो मोठी मौज करी. त्याच्याने स्वामी महाराजांचे रूप पाहवत नसे.
म्हणून तो डोळे मिटून पळून जावयास लागे. बाईच्या ठिकाणी आर्जव शक्ती असल्यामुळे सेवेकरी तीजवर प्रेम करीत. असो, पळून जाऊ लागला म्हणजे दोघा चौघांनी त्याला धरावे, पण तितक्यानेही तो पुरे पुरे करी. आरती मात्र त्याच्याने ऐकवतच नसे. म्हणून तो कानात बोटे घाली, नाचून व लोळून आपल्या अंगाचे पाणी करून घेई. असे बरेच दिवस झाले. बाईची नेहमी आपला नवरा बरा होण्याबद्दल श्री समर्थांजवळ प्रार्थना चालली होतीच. असे असता एक दिवस तो संबंध बोलू लागला की दत्ताच्या दरबारात न्याय नाही, मला उगीच स्वामी मारतात. असे म्हणून मोठमोठ्याने किंकाळ्या फोडू लागला. महाराज म्हणाले, क्यों रोता है? तेव्हा तो म्हणाला, स्वामी महाराज, याने माझे 2000 रुपये बुडविले. मी कृपण असल्या कारणाने आत्महत्या करून घेतली. त्या योगाने मी पिशाच झालो. माझे रुपये बुडविले नसते तर अशी दशा मला का प्राप्त झाली असती? म्हणून माझा महाराजांनी अव्हेर न करता यथार्थ न्याय करावा. याने माझे रुपये देऊन माझी क्रिया करावी, म्हणजे मी जाईन. स्वामी महाराज म्हणाले, अरे तो दरिद्री आहे. हे ऐकून तो म्हणाला, मीच याला दरिद्री व संतानहीन केले, तर आता माझे रुपये याने द्यावेत. श्री समर्थ म्हणाले, त्याने सेवा केली, हे रुपये तुला पोहोचले नाहीत काय? यावर रागाने संतप्त होऊन म्हणाला, रुपये दिल्याखेरीज मी त्याला कधीही सोडणार नाही. ते ऐकून महाराज हसू लागले व एकाचे डोकीचे पागोटे घेऊन एक पदर एका मनुष्याचे हातात दिला आणि आपणाजवळ एक वाटोळ्या भोकाचे लाकडाचे घर होते, त्यात तो पदर घालून त्या मनुष्याला ओढ म्हणून श्रींनी आज्ञा केली. त्याप्रमाणे तो गृहस्थ ते पागोट्याचे टोक धरून ओढू लागला. तशी तशी संबंधी उपद्रवाच्या ब्राह्मणाच्या अंगास, पायास व हातास कळ लागू लागली आणि त्याची जमिनीवर अगदी मोट पडली. तेव्हा मोठमोठ्याने संबंधी रडू लागला व महाराज मला आता सोडवा, मला सोडवा असे आर्जव करू लागला. मी आता रुपये मागणार नाही, आपण सांगाल तसे मी ऐकेन, असे म्हणाला. तरी महाराज काही बोलले नाहीत. पागोटे सगळे भोकातून काढले. त्या सरसा त्याच्या तोंडातून फेस येऊन तो मूर्छित पडला. डोळे पांढरे करून निचेष्ट झाला. त्याची बायको जवळ होतीच, ती फार घाबरली. श्रींचे पाय धरून रडू लागली व मला चुडेदान द्यावे, मी अनाथ आहे, मजकडे पहावे, अशी श्रींची प्रार्थना करिता दयाघन महाराज कळवळले आणि त्याच्या अंगावर आपला जोडा फेकला. त्याबरोबर संबंध उठून म्हणाला, महाराज, मला आता काय आज्ञा होत आहे? श्रींनी उत्तर दिले, त्या समोरच्या झाडावर बैस. असे म्हणून जवळच एक चिंचेचे झाड होते, ते बोटाने दाखवले. मग तो इकडे तिकडे थोडा वेळ चळवळ करून त्या ब्राह्मणाला सोडून गेला. ब्राह्मण शुद्धीवर आला. बाईला मोठा आनंद होऊन तिने प्रेमाश्रूंनी श्रींचे चरण धुतले. दुसरे दिवशी श्रींची पूजा करून बाईने नैवेद्य समर्पण केला व माझे जन्माचे संकट निवारण केले अशी स्वामी महाराजांकडे आर्जव केली. महाराजांनी या अनाथ अबलेवर महान उपकार केलेत, ते आमच्याच्याने वर्णन करवत नाही, अशी तिने प्रार्थना केली. महाराज, आता आम्ही काय करावे, असे बाईने विचारले. तेव्हा श्रींनी आपले जोडे तिचे अंगावर टाकले. ते घेऊन तो प्रसाद शिरसा मान्य करून ती उभयता आपले बिऱ्हाडी गेली. त्या जोड्याचे ती दोघे पतीपत्नी नित्य पूजन वगैरे करीत असत. कथा 158. मराठा साधूस विठोबाचे दर्शन. गिरनार पर्वतावर कृष्णागिरी भारतीबुवा आणि रामपुरी बुवा यांस स्वामी महाराजांनी दर्शन दिले. एका मराठा तरुण साधूस मंगळवेढ्यास दर्शन देऊन त्याला सांगितले, द्वारकेस जाऊन पैशाच्या आकृतीच्या खापरकुट्या कर, म्हणजे तुला विठोबा भेटेल. त्याप्रमाणे तो द्वारकेस जाऊन तसे करू लागल्यावर त्याला भगवंताचे 3 वेळ प्रत्यक्ष विठोबाच्या रूपाने दर्शन दिले.
कथा 159. अवलनी बुवांची गोष्ट. एक अवलनी बुवा बडोद्यास राहत असत. ते जगन्नाथास गेले असता त्यांच्याबरोबर असलेल्या मनुष्यांना ताप आल्यामुळे बाजारातून शिधा आणण्याचे सामर्थ्य कोणासही राहिले नाही. त्या ठिकाणी श्री स्वामी महाराज यांनी प्रकट होऊन कटीवर हात ठेवून अवलनी बुवांचे पुढे उभे राहिले. अवलनी बुवांनी ती तेजपुंज मूर्ती पाहून जरी त्यांना ताप आला होता तरी ते खडबडून उठले व त्यांनी स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घालून हात जोडून संस्कृत भाषेत समर्थांची पुष्कळ स्तुती केली. आपण कोठे असता म्हणून विचारले. तेव्हा महाराज म्हणाले, सर्व स्थाने आमचीच आहेत. असे म्हणत म्हणत स्वामी दिसेनासे झाले. ते पाहून बुवांस मोठे आश्चर्य वाटले आणि पाहतात तो पलीकडच्या बाजूस पक्वान्नांनी भरलेली पात्रे त्यांच्या दृष्टीस पडली. त्यांना मोठी धन्यता वाटून मग शिष्यांसह येथेच भोजन केले आणि फिरत फिरत काही दिवसांनी ते अक्कलकोटास आले व जगन्नाथास पाहिलेली ती मूर्ती हीच अशी ओळख पटताच मग काय विचारता, त्यांना प्रेम आवरेना. साष्टांग नमस्कार करून काही दिवस स्त्रींची सेवा यथाशक्ती करून आपली झालेली हकीकत सर्व सेवेकऱ्यांस त्यांनी सांगितली. कथा 160. डॉक्टर वामन गोपाळ. मुंबईचे वामन गोपाळ डॉक्टर हे प्रदोषकाळी एक वेळ महाराजांचे पूजेस बसले असता त्यांना असे ध्यानात दिसले की महाराजांस एक म्हातारी विधवा बाई डाळिंबाचे दाणे खाऊ घालीत आहे. त्यांनी 3 दिवसांपूर्वी अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांकरिता डाळिंबे पाठवली होती. तोच काही प्रकार नसेल ना, असे त्यांच्या मनात येऊन लगेच रा. रा. बाबूराव मोघे, अक्कलकोटचे मामलेदार यांस पत्र लिहिले. त्याचा जवाब आला. त्यात ज्या दिवशी ज्या वेळेस वामनरावांस दृष्टांत झाला त्याच वेळेस सुंदराबाई डाळिंबाचे दाणे श्री स्वामी समर्थांस खाऊ घालत होती असा मजकूर आला.
ते पाहून डॉक्टर यांस मोठे आश्चर्य वाटले. हे डॉक्टर हमेशा अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शनाकरिता येत असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.